चार महत्त्वाच्या बातम्या आपण पाहतोय. दिवसभरातल्या चार मोठ्या बातम्या आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत आणि आमचे चार प्रतिनिधी त्या बातम्यांबाबतची सविस्तर माहिती आपल्याला देणार आहेत. पहिली बातमी आहे मालेगाव स्फोट प्रकरणी एका गौप्यस्फोटाची. मालेगाव स्फोट प्रकरणी संघचालक मोहन भागवतांच्या अटकेचे आदेश देण्यात आले होते, असा गौप्यस्फोट माजी एटीएस प्रमुखांनी केलाय. दुसरी मोठी बातमी रामदास कदमांसंदर्भातली आहे. रामदास कदमांनी सावली या ऑर्केस्ट्रा बारचा परवाना सरेंडर केल्याची माहिती मिळते. तर तिसरी मोठी बातमी काँग्रेसच्या कार्यकारिणीमधील याद्यांमधल्या नावाची आहे. काँग्रेसच्या कार्यकारिणीच्या यादीमध्ये अजित पवारांच्या पक्षातील एकाचं नाव असल्यामुळे खळबळ उडालेली आहे. चौथी मोठी बातमी नांदेडमध्ये रुग्णांच्या अंगावरती उंदरांचा सुळसुळाट झाल्याचा व्हिडिओ समोर आलेला आहे. आणि या चारही बातम्यांचे सविस्तर माहिती आपण घेणार आहोत. सौरभ माघवारे आपल्यासोबत असणार आहेत मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणासंदर्भातली माहिती देण्यासाठी. तर सागर कुलकर्णी आपल्या सोबत असतील. कदमांनी ऑर्केस्ट्रा बारचा परवाना रद्द केलेला आहे, त्या संदर्भात आपण माहिती घेणार आहोत. तर जुई जाधव आपल्यासोबत असणार आहेत. अजितदादांच्या कार्यकर्त्याचं नाव काँग्रेसच्या यादीमध्ये आल्याची माहिती ते देणार आहेत. तर योगेश लाठकर आपल्यासोबत असणार आहेत. रुग्णालयामध्ये उंदरांचा सुळसुळाट झाल्याचा व्हिडिओ समोर आलेला आहे, त्या संदर्भातली माहिती आपण त्यांच्याकडून घेणार आहोत. तर पुढची बातमी आता आपण पाहूयात. नांदेडच्या जिल्हा शासकीय रुग्णालयामध्ये एका वृद्धाच्या पायाला उंदरानं कुरतडल्याची घटना ताजी असतानाच आता ग्रामीण रुग्णालयामध्ये उंदीर महिला रुग्णाच्या अंगावरती फिरत असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. कंधार येथील ग्रामीण रुग्णालयातला हा व्हिडिओ आहे. एक महिला रुग्ण बेडवरती झोपलेली असताना उंदीर तिच्या अंगावरती फिरतोय. दुसऱ्या रुग्णाच्या एका नातेवाईकानं हा व्हिडिओ मोबाईलमध्ये रेकॉर्ड केला. या रुग्णालयात एकच उंदीर नाहीये, असे अनेक उंदीर फिरत असल्याचे व्हिडिओमध्ये दिसतंय. ग्रामीण रुग्णालयातील महिला वॉर्डमध्ये उंदरांचा सुळसुळाट दिसून येत असल्यामुळे आरोग्य यंत्रणा किती ढिसाळ झालेली आहे याचा प्रत्यय पुन्हा एकदा आलाय. आरोग्य यंत्रणांना सलाईनवरती असल्याचं सुद्धा दिसून येत आहे आणि आता आरोग्य मंत्री या प्रकारावरती काय उत्तर देत आहेत हे पाहणंही महत्वाचं आहे. योगेश लाठकर यांच्याकडून या संदर्भातली माहिती घेऊयात. योगेश, अतिशय धक्कादायक असा हा व्हिडिओ आहे. एकीकडे रुग्ण बेडवरती झोपलेले आहेत, त्यांच्या अंगावरती उंदीर फिरतायत, सगळीकडेच उंदीर फिरतायत. अतिशय गलिच्छ असा प्रकार. रुग्णांनी उपचार तरी कसे घ्यावेत अशा वातावरणात, असा प्रश्न निर्माण होतोय.
निश्चित तृप्ती, हे व्हिडिओ बघितल्यानंतर अंगावर शहारे येतील अशा पद्धतीचे हे व्हिडिओ आहेत. आठवड्याभरामधली ही दुसरी घटना आहे. पहिली घटना जिल्हा रुग्णालयामध्ये घडली होती आणि आता घडलेली जी घटना आहे, ज्याचे व्हिडिओ समोर आलेले आहेत, ते तालुक्यातील उपजिल्हा रुग्णालयाचे आहेत. एकूणच ही घटना बघितल्यानंतर खरंच शासकीय दवाखान्यामध्ये काय चालू आहे रुग्णालयामध्ये याचा आपल्याला थोडासा अंदाज येतो. आपण या ह्याच्यामध्ये जेव्हा सविस्तर माहिती घेण्याचा प्रयत्न केला तेव्हा आपल्याला अशी माहिती मिळाली की ह्या इमारती ज्या आहेत रुग्णालयाच्या, त्या सार्वजनिक बांधकाम खात्याच्या अंतर्गत येतात आणि ह्या सर्व जे गोष्टी आहेत ते करण्याचं काम सार्वजनिक बांधकाम विभागाचं आहे. रुग्णालय परिसर जो असतो तो परिसर स्वच्छ ठेवणे, मोडकळीस आलेल्या इमारती ज्या आहेत त्या पुनर्बांधणी करणे किंवा जिथं भेगा पडल्या आहेत त्याची डागडुजी करणे हे संपूर्ण काम PWD मार्फत केलं जातं. याचा आरोग्य विभागाशी काहीही संबंध नाही.
आणि या पद्धतीने सार्वजनिक बांधकाम विभाग ह्याकडे दुर्लक्ष करते. केवळ आरोग्य विभागाला नाव ठेवून आपल्याला चालणार नाही, याच्यात बांधकाम विभागाला देखील घ्यावं लागेल, कारण यात त्यांचं देखील आहे. पेशंट जे असतात ते ज्या ठिकाणी रुग्ण असतो त्याच ठिकाणी जेवण करतात आणि तिथंच ती जेवणाचा जे उरलेला भाग आहे तो त्याच ठिकाणी फेकतात आणि त्याला खाण्यासाठी देखील उंदीर किंवा इतर कीटक येतात, असं देखील एक ऑब्झर्वेशन पुढे आलेलं आहे. एकूण हे जर बघितलं तर दरवर्षी याच्यासाठी आरोग्य विभागामार्फत जे आहे त्या रुग्णालयांमध्ये रॅट रिपेलंटसाठी खर्च केला जातो, त्याच्याशिवाय पेस्ट कंट्रोल केलं जातं, परंतु अनेकदा हे चांगल्या दर्जाचं नसतं. शासकीय काम आहे, त्यामुळे ते चांगल्या दर्जाचं होईल का याबद्दल लोकांच्या मनात निश्चितपणे शंका आहे. खरं तर आता यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातील रुग्णालयाचं बांधकाम विभाग आणि आरोग्य विभाग यांनी संयुक्तरित्या ऑडिट करणं गरजेचं आहे आणि याच्यासाठी एक स्पेशल ड्राईव्ह ठरवणं गरजेचं आहे. आता आरोग्य सेवेच्या बाबतीत जर आपल्याला स्पेसिफिकली बोलायचं झालं तर मी जेव्हा माहिती घेतली तेव्हा एक अत्यंत धक्कादायक माहिती माझ्या हाती लागली की 1975 साली जी काही लोकसंख्या होती त्याला अनुषंगून डॉक्टर आणि नर्स जे आहेत त्यांची संख्या जी मंजूर होती त्याला गृहीत धरून ती मंजुरी देण्यात आली. आज 51 वर्षानंतर देखील तेवढीच ती संख्या आहे, त्यामध्ये कुठलीही वाढ करण्यात आली नाही. त्यामुळे निश्चितपणे या यंत्रणेवरती लोड येतोच. मग अशा पद्धतीमध्ये जे नॉन मेडिको स्टाफ आहे त्याची जी भरती प्रक्रिया आहे ती देखील फारशी गतिमान पद्धतीने होत नाही आणि मग अशा जेव्हा गोष्टी घडतात तेव्हा या सर्व डॉक्टरांनी करणं अपेक्षित आहे असा ठपका ठेवला जातो. परंतु आपल्याला आरोग्य विभाग आणि बांधकाम विभाग या दोघांनाही तितकंच या दोन्ही विभागाच्या मंत्र्यांनी खरं तर पुढे येऊन आता याच्या बाबतीत खुलासा करणं आवश्यक आहे आणि प्रिकॉशन म्हणून संपूर्ण महाराष्ट्रात याचं ऑडिट
निश्चित योगेश, धन्यवाद संपूर्ण माहिती करता. जुई जाधव माझ्या सहकारी सुद्धा आपल्यासोबत होते. याबरोबरच सागर कुलकर्णी आणि योगेश वाघमारे यांनी सुद्धा या संदर्भातली माहिती दिलेली आहे. सगळ्यांचे खूप खूप आभार. पुढची बातमी आपण पाहूयात.